अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सर्वांचा सुखाचा आणि आनंदाचा जावो आणि ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज माझ्या जीवनातील खूप मोठा दिवस आहे आणि तो हे जे दिवस आलेले आहेत तर ते फक्त माझ्या स्वामी माऊलीमुळे. आज मी तुमच्याशी माझ्या 108 दिवसाच्या पारायणाचा मी अनुभव तुमच्याशी शेअर केलेला आहे. खरं तर मी 108 पारायणं खूप दिवस झालं सुरू केलेले आहेत, पण मी हे कुणाला सांगितलेलं नव्हतं, पण फक्त स्वामी महाराज आणि मला माहिती. पण असे काही अनुभव आले, असे काही स्वामी महाराजांची प्रचिती आली, स्वामींनी एवढा मोठा चमत्कार केला की स्वामी खरंच स्वामी आहेत याची अनुभूती, याची प्रचिती मला आलेली आहे. आणि असं वाटायला लागलं की सर्वांशी शेअर करावा स्वामी महाराजा अनुभव, स्वामी माऊलींचा माझा अनुभव सर्वांशी शेअर करावा अशी मनात इच्छा होती, पण करू की नाही असं वाटत होतं. पण हा सुद्धा प्रश्न स्वामी माऊलींनीच सॉल्व केला, कारण स्वामी माऊलींना मी चिठ्ठ्याद्वारे हा प्रश्न विचारला. ज्यावेळेस पहिल्यांदा मी हा व्हिडिओ, माझी प्रचिती शेअर करू की नाही असं मी स्वामी महाराजांना विचारल्यानंतर नाही असं आलं, त्याच्यामुळे मी कोणाशीच हा माझा अनुभव शेअर केला नाही. आणि ज्यावेळेस माझं चॅनेल स्वामी महाराजांच्या कृपेने मॉनिटाईज झालं, बघा मी स्वामी चरित्र सारामृताच्या 108 पारायणाला सुरुवात केली आणि तिसऱ्याच दिवशी 3च दिवसात मला स्वामी महाराजांची छान अशी अनुभूती आली. तिसऱ्याच दिवशी माझं जे काही व्हिडिओ आहेत तर इतके त्याला यूज यायला लागले, इतके छान व्ह्यूज यायले, सपोर्ट यायला, छान अशा कमेंट यायल्या की स्वामी महाराजांचा हा चमत्कारच. आणि खरं तर आधी ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकायची त्यावेळेस व्हिडिओला 4-5 दिवसातच माझ्या व्हिडिओला इतके यूज यायले की एकदम चमत्कारच झाला. प्रत्यक्ष स्वामी माऊलींना हा चमत्कार केला. आणि स्वामी महाराजांच्या या 4-5 दिवसाची माझ्या व्हिडिओला व्ह्यूज यायला लागले, 4, 5, 6 हजारापर्यंत एक व्हिडिओ जायला लागला. लगेच माझा चॅनेल हा मॉनिटाईज झाला आणि स्वामींच्या कृपेने. आणि मला तसा ईमेलही आला, 2 स्टेपचा ईमेल आला, तो मी कंप्लीट केला. आणि नंतर छान अशी स्वामी महाराजांच्या या प्रचितीमुळे मी इथपर्यंत पोहोचले. बघा, अशक्य गोष्ट ही शक्य झाली. ज्यावेळेस मी असं म्हणजे इतरांच्या काही बोलण्यामुळे आपण काय करतो की हरून जातो की हे आपल्याकडून होणं शक्य नाही, आपण याच्यात सक्सेस होत नाही, असं आपल्या मनात विचार येतात. दुसऱ्यांच्या ज्या बोलण्यामुळे आपण खचून जातो. तर खरं तर स्वामींच्या या सेवेमुळं मला खूप छान प्रचिती आली आणि छान अनुभवही आला. खरं तर प्रयत्न करत राहायचे, कारण लवकर नाही तर उशिरा का होना सर्व काही अशक्य ही शक्य होतच असतं, ते फक्त आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेमुळे. हा चॅनेल मोनेटाईज झालं, त्यानंतर 10-12 दिवसात फुल मॉनिटाईज होण्यासाठी 1000 वॉच टाईम कमी होता. तर या 8-9 दिवसातच माझं 1000 वॉच टाईम पण पूर्ण झाला आणि फुल मॉनिटाईजला माझं चॅनेल तयार झालं आणि काल परवाच माझं चॅनेल फुल मॉनिटाईजही झालं. तर अशा प्रकारे चॅनेलला गुगल ॲड्स पिनला अप्लाय पण केला. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांच्या कृपेने माझ्या जीवनात अशक्य गोष्ट ही शक्य झाली. या 108 पारायणाच्या पूर्ण 108 दिवस व्हायच्या आतच माझ्या पारायणाला 24वा 23वा दिवस आहे, तर त्याच्या आतच मला स्वामी महाराजांची छान अशी प्रचिती आली. तर इतका हा स्वामी महाराजांच्या स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचा इतका ग्रंथ पवित्र आहे. तर त्याच्यासाठी आज माझ्या जीवनात जी काही अशक्य गोष्ट होती, खरं तर मला वाटतच नव्हतं की माझं चॅनेल मॉनिटाईज होईल, माझे व्हिडिओ इतके लोकांना आवडतील, इतके छान कमेंट करतील. पण स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आणि जे काही मला स्वामींच्या सेवा माहीत आहेत, जे काही खरं तर स्वामींच्या सेवा माहीत असायला मी कुठे केंद्रात गेलेली नाही, कुठे मठात गेलेली नाही, पण जे काही स्वामींचे अनुभव, इतरांचे स्वामींचे अनुभव, इतरांचे स्वामीबद्दल विचार ऐकून इतकी मला जे काही प्रचिती आलेली आहे स्वामींची, मी जी काही सेवा केलेल्या आहेत स्वामींच्या, त्या सर्व काही मी सर्वांशी इतरांशी शेअर केल्या आणि त्याला छान असे यूज पण यायला लागले. खरं तर 3 दिवसात प्रचिती येईल, 3 दिवसात अनुभव येईल हा शब्द माझ्यासाठी खूप चमत्कारिक ठरलेला आहे, कारण मला पण 3 दिवसातच याचा अनुभव आलेला आहे. आणि 3 तारखेलाच मी स्वामीचरित्र सारामृताचं 108 पारायणाला सुरुवात केलेली आहे आणि आजच्या या 3 तारखेलाच माझं चॅनेल ही फुल मॉनिटाईज झालेलं आहे. खरं तर या 3 दिवसाच्या चमत्काराने आणि 3 दिवसाच्या अनुभूतीने खरंच माझ्या जीवनात खूप मोठा चमत्कार घडलेला आहे स्वामींच्या कृपेने. बघा, आपल्या आयुष्यात इतरांच्या बोलण्याने आपण खचून जातो, प्रयत्न करायला सोडून देतो.
कारण प्रत्येकालाच आपले प्रयत्न, आपण त्या क्षेत्रात यशस्वी झालेलं प्रत्येकालाच म्हणजे बघवत नसतं, असे खूप जण असतात. पण आपण तरीही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जर आपण प्रयत्न केले आणि सर्व काही स्वामी माऊलींवर सोपवून दिलं तर त्या प्रयत्नाला साथ देणार हे आपली माऊली आहे. बघा, आपण जर स्वामींच्या सेवेत आलो तर स्वामी माऊली आपला हात नक्की धरतात आणि ते शेवटपर्यंत आपल्या भक्तांचा हात कधीच सोडत नाहीत. तर अशी छान अशी प्रचिती मला स्वामी महाराजांची आली आणि अशक्य गोष्ट जी होती ती गोष्ट शक्य झाली. खरं तर हा चॅनेल सुरू मी खूप वर्ष 1.5 वर्ष झाला सुरू केलेला आहे, पण ज्यावेळेस मी पारायणाला सुरुवात केली तर हा योग घडून आला आणि माझं स्वामीचरित्र सारामृत पारायणाच्या पूर्ण होण्याआधीच मला स्वामी महाराजांनी छान अशी प्रचिती दिलेली आहे, छान असा अनुभव दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला खूप अडचणीत आहात, कोणतं काम होत नाही, प्रचिती जर येत नसेल, कोणत्या कामात तुम्हाला यश येत नसेल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे 108 पारायण नक्की करा. बघा, याच्यासाठी तुम्हाला फक्त मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जोपर्यंत तुमचं पारायण पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन करणं झालं तर करू शकतात, जर नाही करणं झालं तर ब्रह्मचर्याचं पालन करावं असं याला बंधन नाही. तर अशी ही स्वामी महाराजांची 108 दिवसाची माझा मोठा म्हणजे स्वामींनी मला दिलेला मोठा चमत्कारच आहे. खरंच या पारायणानं मला खरंच स्वामी महाराजांची खूप छान अशी प्रचिती आलेली आहे. आणि ज्या दिवशी बहुतेक बघा आपल्या ह्याच्यावर वॉच टाईम पूर्ण झालेला 1-2 तारखेच्या थोडासा लेटच आपल्या ह्याच्यावर मोबाईलवर YG स्टुडिओवर आपलं वॉच टाईम दाखवत असतो. तर कालचा जो वॉच टाईम मी बघितलेला आहे तर तो 26 तारखेचा आहे, तर आज आहे 4 तारीख. तर याच्या पुढेही जास्त माझा वॉच टाईम झालेला आहे. पण नेमकं काय झालं की महाशिवरात्रीच्या दिवशी अचानक आम्ही महादेवाच्या दर्शनासाठी गेलेलो होतो. तर अचानक तिथं माझ्या ओळखीचे दोन नवीनच विवाहित जोडपे दोन भेटले, म्हणजे आमच्या शेजारचेच आहेत ते. तर त्यांनी ते अक्कलकोटला निघाले होते दर्शनासाठी. तर त्यांनी मला तुला अक्कलकोटला यायचं का म्हणून असं विचारलं. ज्यावेळेस असं त्यांनी विचारलं तर त्यावेळेस खरंच माझ्या डोळ्यात आनंद अश्रू आले की खरंच स्वामी माऊलींनी मला बोलावलं. बघा, कोणत्या ना कोणत्या रूपातून आपल्याला स्वामी महाराज त्यांच्यापर्यंत बोलवतात. माझी इच्छा होती की माझं चॅनेल हाफ मॉनिटाईज झालेलं आहे आणि मी स्वामी महाराजांकडं अक्कलकोटला जायचं असं मी ठरवलं होतं. पण स्वामी महाराजांच्या कृपेने असा चमत्कार झाला आणि नेमकं आम्ही गेलोत सिद्धेश्वरच्या दर्शनासाठी, पण तिथेच मला अक्कलकोटला यायचं का असं म्हणून त्या दादांनी म्हणले. माझ्या डोळ्यात एकदम डोळे भरून मला आनंद अश्रू आले की मला अक्कलकोटला यायचं का म्हणून प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी मला बोलवलं. इतका मोठा चमत्कार हाही माझ्या जीवनात दुसरा घडला. आणि अचानक न कळता असं मला वाटत होतं की मी स्वप्नात तर नाही ना, मला स्वप्न तर पडत नाही ना. अचानक एक वेळेस म्हणजे अचानकच मला स्वामी महाराजांकडे अक्कलकोटला जाण्याचा योग आला. आणि मी तिथूनच मग माझ्या मिस्टरांनी मला जाण्यासाठी परवानगी जा बोलले. मग तिथूनच मी अक्कलकोटला गेले. छान असं स्वामी महाराजांचं दर्शन झालं आणि अक्कलकोटहून दर्शन करून स्वामी महाराजांचा प्रसाद, स्वामी महाराजांसाठी थोड्याफार ज्या काही मला घ्यायच्या होत्या स्वामी महाराजांसाठी ते मी घेऊन स्वामी महाराजांचं छान असं दर्शन करून तिथं स्वामी महाराजांचा स्मरण जप करून नामस्मरण करून छान असा तिथं वेळ गेला. आणि खरं तितकं मन प्रसन्न होतं की अक्कलकोटवरून वापस येण्याची इच्छाच होत नव्हती. इतकं अक्कलकोटमध्ये मन रमून गेलं होतं. तर स्वामी महाराजांनी त्या दिवशी दर्शनासाठी बोलावलं आणि स्वामी महाराजांचं छान असं दर्शन झालं. अशा प्रकारे स्वामी महाराजांची प्रचिती आणखीन एक दुसरा अनुभव मला स्वामी महाराजांनी याच महिन्यात दिला. आणि अचानक स्वामी महाराजांना अक्कलकोटला जाऊन बघा, त्याच दिवशी मी स्वामी महाराजांना बोलले होते की अक्कलकोटला यायची इच्छा आहे, पण सर्व काही तुम्हीच घडवून आणा. तर त्या दिवशीच दुपारीच हा मोठा चमत्कार माझ्या आयुष्यात झाला. तर असे आपले स्वामी महाराज आहेत. खूप सारे चमत्कार यांच्या सेवेमुळे, यांच्या आपण सेवेत आल्यामुळे, यांच्या चरणाशी आपण गेल्यामुळे आपल्या जीवनात मोठमोठे चमत्कार घडतात. आणि कितीही अडचण असो, कितीही काही असो, स्वामी महाराजांच्या कृपेने ती अडचणी ह्या नाहीशा होतात. असे माझे स्वामी माऊली आहेत. इतका जर तुम्ही खरंच अडचणीत असाल तर लवकरच तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करा. तुम्ही स्वामी महाराजांचे 108 पारायण करा. आणि मनोभावातून मला शक्य नसतानासुद्धा मी एकदम कटाक्षाने, एकदम खरं तर मला देवपूजा सेवेमध्ये काहीच रुची नव्हती, काहीच आवड नव्हती. जास्त करून मी देवाकडे पूजाकडे जातच नव्हते. पण ज्यावेळेस स्वामी मार्गात आले, स्वामीने असे काही माझ्या पुढे संकट आली की त्यातून मला मार्ग स्वामीमुळेच निघाला आणि तेव्हापासून मी स्वामी सेवेत आले. आणि खरं तर आता इतक्या दररोज सकाळी उठून इतक्या नवीन उमेदीने, नवीन भरारीने पटपट कामावरून मी स्वामींची सेवा करत असते. ते फक्त स्वामींच्या कृपेमुळेच आणि स्वामींमुळेच. ज्यावेळेस स्वामींचा आशीर्वाद आपल्याला लाभतो, स्वामींची साथ आपल्याला लाभते, त्यावेळेस अशक्य गोष्टी ही जीवनात आपल्या शक्य होत असतात. तर या आजच्या या सुंदर दिवसांमुळे, छान दिवसांमुळे मी स्वामींच्या आवडते स्वामींसाठी इकडं बेसनाचे लाडू बनवलेले आहेत. तर छान असे खूप मनोभावातून स्वामी माऊलींसाठी आज हे बेसनाचे लाडू मी बनवलेले आहेत. आणि तो स्वामी माऊलींना बेसनाच्या लाडूचा नैवेद्य.
व्हिडिओ केव्हा टाकायचा, कोणत्या टायमिंगला टाकायचा हा टाईमच माझा फिक्स नव्हता आणि कधी टाकल्यानंतर व्ह्यूज चांगले येतील यातच माझं कन्फ्युजन होत होतं. मग काय, मी ज्यावेळेस स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायणं सुरू केले त्या दिवशीच माझा व्हिडिओ टाकायच्या टायमिंगमध्ये, म्हणजे मी 11:30, 11:45, 12च्या दरम्यान व्हिडिओ टाकायची, तर त्यावेळेसच माझा मोबाईल बंद पडला. नंतर थोड्या वेळानं चार्जिंग लावून कसाबसा चालू केला. त्यानंतर आता व्हिडिओ तर बनवलेला आहे, टाकायचं तर आहे, टायमिंग तर निघून जायला. तर मग व्हिडिओ टाकायचं टायमिंगला व्हिडिओ मी अपलोड ज्यावेळेस करायले त्यावेळेस नेमकंच नेट संपलं माझं. नेट संपलं, अशात 12:30 वाजले, व्हिडिओ टाकायचा टायमिंग तर गेला. मग टेन्शन येलं की व्हिडिओ टाकायचा टायमिंग निघून गेला. त्याचबरोबर मग 19 रुपयाचं नेट मी टाकलं. तर 19 रुपयाचं नेट टाकलं तरी पण मोबाईल काही चलतच नव्हता. ते नेट 19 रुपयाचं नेटसुद्धा संपून गेलं, पण माझा व्हिडिओ काय अपलोडच झाला नाही. असं कसं झालं बरं? मग मी आणखीन नंतर असं करण्यातच मला 1-1:30 वाजला आणि नंतर थोड्या वेळानं माझ्या मोबाईलचं नेट चलायला लागलं आणि बरोबर 1:30 1:45च्या दरम्यान माझा व्हिडिओ संपूर्णपणे अपलोड झाला. तर 1:30 ते 1:45च्या दरम्यान माझा व्हिडिओ अपलोड झाला आणि नेमकं त्याच व्हिडिओला इतके व्ह्यूज आले की मला समजलं की ह्या टायमिंगमध्ये जर मी व्हिडिओ टाकला तर माझ्या व्हिडिओला छान असे व्ह्यूज येतील. तर नंतर लक्षात आलं की ही खरी स्वामींची लीला होती, स्वामींची ही अगाध लीला होती की प्रत्यक्ष स्वामी माऊलींनी मला कोणत्या टायमिंगला व्हिडिओ अपलोड करायचा ते प्रत्यक्ष स्वामी माऊलींनीच मला सांगितलं. चमत्कार झाला, असा हा मोठा चमत्कार झाला माझ्या या चॅनेलबाबत. तर इतकी मोठी प्रचिती स्वामी महाराजांची आली. जे काही मी माझ्या आयुष्यात आहे ते फक्त माझ्या स्वामींमुळेच. असाच आणखीन एक सुंदर अनुभव मी तुमच्याशी लवकरच शेअर करणार आहे की स्वामी माऊलींनी कशी माझी साथ दिलेली आहे. तर आजचे स्वामी महाराजांसाठी हा बेसनाच्या लाडूचा नैवेद्य स्वामी महाराजांना ग्रहण करून ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो यो प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम स्वाहा, ओम उपनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्माने अमृततत्वाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली, तुमच्यासाठी या बेसनाच्या लाडूचा नैवेद्य बनवलेला आहे. तर खूप मनोभावातून स्वामी महाराज बेसनाचा लाडू बनवलेला आहे. तुम्ही ग्रहण करा माऊली, ग्रहण करा माऊली बेसनाचा लाडू. श्री स्वामी समर्थ नैवेद्यम समर्पयामी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर असा होता आजचा माझा स्वामी महाराजांनी मुळे जीवनात आलेला चमत्कार अनुभूती. तर सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. चला भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन स्वामींच्या अनुभवासोबत. श्री स्वामी समर्थ.